काय चाललंय काका? बरं आहे?
काय नाही, निवांत आहे.
हा, काय त्रास वगैरे आहे?
आहे की थोडं चक्कर खावा तरी येते महिना दोन महिना, थोडं डोकं दुखतंय.
मग आमच्याच डोकं दुखतंय.
हा.
मग आमच्या इथे सरकारी दवाखाना आहे, तिथं सगळं चेकअप वगैरे होतंय, तिथे सगळं.
काय तेवढं आम्ही शेतकरी माणसं कांडोळा करतोय ना, त्यामुळं जोडसोड म्हणजे ढकलत नेतोय तसंच.
पण ह्या गोष्टीवर दुर्लक्ष करून चालत नाही. आता तुमचं वय वगैरे झालंय, त्या त्याप्रमाणे इथं चेकअप वगैरे होते सगळे सोयी सुविधा ते करून घ्या ना.
वय आहे की पाच त्रेसष्ट. बर, घेऊ, चेक करून घेऊ, काय अडचण नाही तसं. ठीक आहे, येतो.
सगळं चेकअप वगैरे करून घेतात डॉक्टर वगैरे.
काय मला म्हणजे काय अडचण वा- म्हणजे सध्या वाटत नाही, पण दुखते का होतं डोकं आता, म्हणजे चक्कर म्हणजे थोडं मारते ना, वय म्हणून होता ते bp बी चेक करू काय येतो.
ठीक आहे, ठीक आहे, चालतंय. उद्या सकाळी नऊ वाजता या, सगळे डॉक्टर वगैरे चेकअप.
हा, कुठं जायचं बघा काय. चालेल, बरं बरं, चालेल.
हा, या की का, या या काका, आहे तिथे दवाखाना.
जमलं का सर व्यवस्थित?
या या या.
हे जमलं का व्यवस्थित? सांगायचं काय नाही, थोडी चक्कर येते का होतं, डोकं
डोकं दुखतंय कधीपासून?
दोन मिनिटात थोडं थोडं असं त्रास आहे.
काय होतंय? चक्कर म्हणजे काय होतंय?
हेल्दी वाटते ना थोडं.
बर, डोकं कधी दुखतंय?
डोकं होत असं महिना दोन महिने का होतं गेल्या वर्षी.
पहिलं काही bp sugar कधी चेक केली नाही?
कवा नाही, चेकच केलं नाही असं तर करू चेक काय नाही, काय गोळी चालू.
गोळ्या वगैरे काही चालू आहेत? कधीपासून होत आहे?
दोन महिने झाले. अहो, तुम्हाला अं?
मध्ये आधी मध्ये आधी कधी bp वगैरे चेक केलाय?
एक दोनदा सरकारी दवाखान्यात केलं होतं, पण आहे नॉर्मल म्हणलं, पुन्हा काहीतरी हे केलं.
बर, आता काय करूया, हे त्रास तुमचा वयाचा विचार घेता थोडंसं bp sugar काय आहे का ते चेक करूया.
बरं,
चक्कर कशामुळे येते, डोकं कशामुळे दुखतंय.
ठीक आहे.
हा, पलीकडच्या बाजूला आपल्या तीन नंबरला bp आणि sugar चेक करून घेऊया.
बरं बरं बरं, चालतं.
लिहून देतो, त्याप्रमाणे चेक करा. जर काही गरज असेल तर गोळ्या औषधं चालू करूया. हा, पहिला काय आजार तर नाही म्हणताय?
बरं. नाही नाही, काय नाही.
हा, महत्वाचं कसं असतंय, वयामानानं बीपीचा त्रास, शुगरचा त्रास आहे का हे चेक करण्यासाठी या सगळ्या गोष्टी केलेल्या चांगल्या राहतात.
हां. बरं. बरोबर.
हा, तसं सहा महिन्यातनं दोन महिन्यातनं एकदा मध्ये आधी जरी आला तरी bp चेक केलेलं बरं पडतं.
हो.
पलीकडच्या बाजूला रक्ताची आणि बीपीची तपासणी करून घेऊया.
बरं.
हा, या पलीकडे
हो.
काय होतंय?
काय ते चक्कर लोक.
डोकं ते दुखायला लागले का? bp बघूया आपण हं?
बघूया.
जरा ही करा, ही हात घ्या.
काय भाई.
नाही, राहू द्या असंच. असं करा, असं घ्या. पुढं पुढं सरकावा, हात पुढं सरकावा.
बरं, बस.
बसा.
काका, पहिले त्रास नव्हता, पण आता bp थोडंसं वाढलेलं आहे.
बर
हा, बाकीचे थोड्या रक्ताच्या तपासण्या आणि एक छातीची पट्टी दोन्ही पण करावं लागतंय. त्या गोष्टी अनुषंगाने आपण आता ट्रीटमेंट करायच्या दृष्टीने ते तपासण्या करून घेऊ आणि जर तपासणीमध्ये वेगळं काय आढळलं तर त्याप्रमाणे ट्रीटमेंट चालू करू.
बर
bp जास्त आहे, हा, गोळी तर घ्यावंच लागेल, पण बाकीच्या तपासण्यात वेगळं काय लागेल त्याप्रमाणे पण करावं लागेल.
बर.
एकशे अठ्ठ्याहत्तर.
एकशे अठ्ठ्याहत्तर एकशे तीन.
बसा इथं.
थांबा, थांबा, थांबा जरा हो. दोन मिनिटं थांबा.
sugar तपासायला सांगितले, आपण sugar चेक करू.
हा, गोळ्या दिल्या घेऊ काय?
हा, गोळ्या दिलेल्या घ्या डॉक्टरांना.
दवाखान्याला गेलो जरा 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 थोडं चक्कर आहे, डोकं दुखते, बघून यावं म्हणलं. जरा गोळ्या म्हणलं गोळ्या घेतो व्यवस्थित. हॅलो, गोळ्या खायला माझे विसरूनच गेले गडबडी कामात. हे अजून आता त्रास व्हायला लागला, यावं म्हणतोय, मग भेट होईल का इथं आल्यानंतर?
या बाबा, बसा.
हो, काय गोळ्या खाल्ल्या नाही त्यामुळे काय अजून थोडं त्रास व्हायला लागला.
काय गोळ्या खायच्या काका? मागच्या वेळी तुम्हाला डॉक्टरांनी सांगितलं होतं.
सांगितलं कामात नाही, खेड्यातलं आम्ही शेतकरी माणसं, कसं काय.
दुर्लक्ष नाही करायचं तब्येतीकडं.
बर.
आता सरांनी गोळ्या दिल्या होत्या मागच्या वेळी, तुम्ही घेतल्या नाहीत.
नाही.
बरं ठीक आहे, आपण अजून एका bp चेक करू आणि आता जर bp वाढला असेल तर पुढच्या पण काही तपासण्या करून घेऊ.
बर बर बर.
लिहून देते तुम्हाला, करून घ्या. मागच्या वेळी गेलं माहिती आहे तुम्हाला, दोन नंबरला जाऊन bp तपासायचा.
होय, बर. हो
कट करा.
असं व्हायला लागलं काय?
होय, परत त्रास व्हायला मग त्रास नाही, ते खाल्ल्याच खाल्ल्या नाही, त्या कामामुळे नाही खाल्ल्या.
गोळ्या खाल्ल्या नाही तर दिसते मग तुम्ही. हा घ्या आतमध्ये आपलं.
या काका, काढली का छातीच्या पट्टी?
काढली.
बसा. छातीच्या पट्टीमध्ये थोडे बदल आहेत काका.
बर बर
हा, धोकादायक असं नाहीये, पण थोडेसे बदल जाणवून आले. ते कशामुळे? तुम्ही वेळेवर औषधं घेतली नाही. हा, त्यामुळे इथून पुढे दुर्लक्षित न करता आता औषधं जी लिहून देते ती वेळेवर घ्यायची, तर पुढचा धोका टळला जाईल.
बर
नाहीतर पुढचा धोका तुम्हाला हृदयाचा झटका येऊ शकतो अचानक. हा, इतर त्रास सुरू होतात. त्यामुळं आपणच आपल्या आरोग्याची काळजी घ्यायची, वेळेवर गोळ्या घ्यायच्या. पुढच्या घरी पण कधी तुम्हाला यदा कदाचित त्रास झाला, अचानक घाम खूप आला, चक्कर आली, धडधडल्यासारखं व्हायला लागलं छातीत अचानक, तर एकशे आठ नंबरला कॉल करायचा.
बर बर बर.
गाडी घरापर्यंत येते आणि जिल्हा लेवलला तुम्हाला ती गाडी घेऊन जाते. तिथे सगळ्या प्रकारच्या तपासण्या मोफत होतात आणि निदान आणि उपचार योग्य प्रकारे होतात. ठीक आहे, काळजी घ्या मग.
ठीक आहे.
हा, लिहून देते पुढच्या गोळ्या.
ठीक ठीक.
तात्पर्य एवढेच, आत्ता पाहिलेल्या पेशंटप्रमाणे जर bp वाढून त्रास झाल्यानंतर कराव्या लागणाऱ्या पळापळीपेक्षा जर वेळोवेळी रक्तदाब चेक केला आणि वेळोवेळी औषधे, योग, प्राणायाम यांचे नियमित पालन करा आणि होणाऱ्या संभाव्य धोकापासून टाळा. उच्च रक्तदाबाची लक्षणे ही बऱ्याच वेळा दिसून येत नाहीत, त्यामुळंच त्याला मूकशत्रू म्हणजेच सायलेंट किलर असं म्हटलं जातं. काही प्रकरणामध्ये डोकेदुखी, डोळ्यातून अंधुक दिसणं, चक्कर येणे, छातीत धडधडणे अशी लक्षणे दिसू शकतात. उच्च रक्तदाबाची कारणे काय आहेत? तर मानसिक ताणतणाव, लठ्ठपणा, मिठाचे अधिक सेवन, मद्यपान, धूम्रपान, व्यायामाचा अभाव, अनुवंशिकता म्हणजेच कुटुंबातील इतिहास आणि वयोमानानुसार होणारा उच्च रक्तदाबाचा त्रास. उच्च रक्तदाबाची लक्षणे डोकेदुखी, डोळ्यासमोर अंधारी येणे, थकवा, चक्कर, छातीत जडपणा जाणवणे, हृदयाची धडधड वाढणे. बऱ्याच वेळा लक्षणे नसतात, म्हणूनच नियमित तपासणी आवश्यक आहे. hypertension मुळे होणारे धोके म्हणजे हृदयरोग, हार्ट अटॅक, मेंदूतील रक्तस्राव, स्ट्रोक, किडनी फेल होणे, डोळ्यासमोर परिणाम आणि स्मृतिभ्रंश. उच्च रक्तदाब बचावाचे उपाय काय आहेत? तर नियमित व्यायाम करा, मिठाचे प्रमाण कमी करा, संतुलित आहार घ्या, धूम्रपान आणि मद्यपान टाळा, तणाव कमी करा, नियमित रक्तदाब तपासा, डॉक्टरांनी दिलेले औषधे नियमित घ्या. लक्षात ठेवा, hypertension नियंत्रणात ठेवले तर आयुष्य दीर्घ, आरोग्यदायी आणि सक्रिय राहते. धन्यवाद.